आली आणि तेवढी मंजुरी मिळून काय म्हणतंय, आम्ही फुकट इलाज करतो. मग मी त्याचं माहितीच्या अधिकारात काढलं आणि माहितीच्या अधिकारात असं लक्षात आलं, Terna speciality hospital and research centre ह्या कॉलेजमध्ये त्यांनी माहितीच्या अधिकारात मी माहिती काढली, महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा लाभ हे हॉस्पिटल घेतंय. योजना काय आहे? उपचार हॉस्पिटलनं करायचं आणि पैसे कोणी द्यायचं? सरकारनं. असं असताना ही पटुषा काय म्हणतो, आम्ही फुकट करतो. मग माहितीच्या अधिकारात काय माहिती मिळाली? 2012ला 24 पेशंटवर 25 प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि क्रिया झाल्या. 2,50,750चा आहेर यांनी सरकारकडून घेतला. 2013ला तर गंमत झाली, 16 पेशंटवर 138 वेळा खोल फिटिंग झाली आणि त्याच्यासाठी 10,13,500 रुपये घेतले. माझं इतकंच म्हणणं आहे, rana patil, मल्हार पाटील, की तेवढी 16 माणसं इथं आणून दाखवा, नेमकी आहे ती का? 2014 9 पेशंटवर 80 प्रकारच्या खोल फिटिंग, एकदा आणून दावा तरी आम्हाला बघू तर द्या. आणि त्याच्यासाठी पैसे किती? 11,32,500. ह्यांचं सगळं पैसे एकत्रित केलं तर 18,23,71,248 रुपये ह्यांनी सरकारकडून आहेर स्वीकारलाय. आणि इकडं भूषणात आपल्याला सांगतेत की आम्ही तुझा उपचार कसा केला, फुकट आहे, फुकट आहे. कसा गप बसला बुच हाणले पुन्हा पत्रकार परिषद घेतल्यावर बोलला का पुन्हा काय? हा उई की टुई नाही, पुन्हा गचगार आहे. आणि ही गायबानं आता मला सांगा, धाराशिवला मेडिकल कॉलेज असतं तर लवकर इलाज झाला असता का नेरूळला जाऊन? आणि तुमच्या गावात जर कुणाला तिथं इलाज केला असेल तर जाहीर आव्हान आहे, तुमचं रेशन कार्ड आणि आधार कार्ड घेतल्याच्या बगर केलाय का? एक बी सापडायचा नाही. का घेतलंय रेशन कार्ड, आधार कार्ड? उपचार हितन पैसे. बांधवांनो, ह्या पद्धतीची माणसं आहेत. ओमराजेनं मेडिकल कॉलेज मंजूर करून घेतलं, पण dharashiv मध्ये केलं, शासनाच्या मालकीचं केलं. पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली पोरं आपल्या dharashivच्या मेडिकल कॉलेजमधून बाहेर पडतेत. बांधवांनो, हे माझं काम. त्याच्यासारखं स्वतःच्या बापाच्या मालकीचं नाही केलं का तर आम्हाला लोकांची काळजी आहे, त्याच्यासारखी घराची काळजी नाही. ही माझं दुसरं ठळक काम. आपल्या माहितीसाठी 133 किलोमीटर लांबीची प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत 89 कोटी रुपयाची कामं मी मागच्या 5 वर्षाच्या काळात खासदार म्हणून केली. खासदार म्हणून 89 लाख रुपये निधी आपल्या वाशी तालुक्यासाठी दिला. 30 54 50 54 मधनं 90 लाख रुपये मागच्या 5 वर्षात वाशी तालुक्यासाठी दिला. जनसुविधेमधनं 35 लाख. आणि सगळ्यात महत्वाचं, जे दिव्यांग बांधव आहेत आपले, अपंग बांधव आहेत, यांच्यासाठी आलिमको नावाची संस्था आहे. 1976 पासून साहित्य वाटप करते. 76 ते 9.